माझ्या बांधवांनो, शेतकरी बांधवांची काय विवंचना आहे या ठिकाणी मोदी सरकारला कळते का नाही की हा प्रश्न या ठिकाणी पडलेला आहे. कारण त्यांनी जो अमेरिकेसोबत जो करार केलेला आहे हा अतिशय गंभीर करार आहे आणि तो भारतीय शेतीला उद्ध्वस्त करणारा अशा प्रकारचा तो करार आहे. याचं कारण असं आहे की अमेरिकेतून जो काही या ठिकाणी शेतमाल या ठिकाणी येणार आहे त्याला 0% व्याजदर राहणार आहे. मग अमेरिकेतल्या शेतकऱ्यांचा जो माल असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल किंवा इथेनॉल असेल किंवा अनेक गोष्टी असतील किंवा दुधाचे प्रोडक्ट, डेअरी प्रोडक्ट असतील, हे सर्व अमेरिकेतून 0% व्याजदरानं भारतामध्ये येणार आहे आणि आपल्या इकडला जो माल असेल त्याला 18% या ठिकाणी व्याज राहणार आहे. जर आपल्या देशातून सोयाबीन अमेरिकेत पाठवायचं असेल त्याला 18% आणि अमेरिकेतल्या शेतकऱ्यांना जर भारतात पाठवायचं असेल तर भारतराव त्याला 0% व्याजदर आहे. मग यामुळे काय निर्माण होणार आहे की तुम्ही विचार करा, अमेरिकेतले जे सोयाबीन उत्पादक शेतकरी आहेत, कापूस उत्पादक शेतकरी आहे, त्या शेतकऱ्याला तिथली सरकार जवळपास वार्षिक 70 ते 1 कोटीपर्यंत सबसिडी देते. त्यांच्या शेतकरी अवजारांना देते, खतांना देते, बी बियाणाला देते. जवळपास त्यांना 70 ते 1 कोटीपर्यंत त्यांना सबसिडी उपलब्ध आहे. त्यामुळे त्या शेतकऱ्यांना उत्पादन खर्चच कमी आहे. मग त्याला उत्पादन खर्चच नाही, त्यांच्या सगळ्या गोष्टींना, खतापासून सगळ्या गोष्टींना जर सबसिडी असेल तर त्यांना उत्पादन खर्च त्यांचा किती कमी, लक्षात घ्या. आणि त्यामुळं अमेरिकेमध्ये जी मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीन आहे झालेली आहे, ते सोयाबीन आता इतर देश घ्यायला तयार नाही. त्यामुळे भारतामध्ये ती सोयाबीन आता या ठिकाणी ट्रम्प सरकारला विकायची आणि म्हणून तिथले जे अर्थमंत्री आहेत ते सरळ म्हणतायत की आता ग्रामीण अमेरिकेतलं अर्थव्यवस्था आणि तिथल्या शेतकऱ्यांच्या हातामध्ये पैसा येणार आहे. अशा प्रकारे आम्ही भारतामध्ये माल विकणार आहोत आणि अमेरिकेतल्या ग्रामीण शेतकऱ्यांना आता त्यांच्या हातामध्ये पैसे खेळतील, अशा प्रकारे त्या ठिकाणी केंद्रीय मंत्री म्हणतायत. मग तिथून दूध येणार असेल, तिथून जर इथेनॉल येणार असेल तर इथल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचं काय होणार आहे? आज इथले साखर कारखाने आधीच डगमगायला गेलेले आहेत आणि तिथून जर इथेनॉल येत असेल, तिथून जर कापूस येत असेल, तिथून जर सोयाबीन येत असेल तर भारतातल्या या दूध उत्पादक शेतकऱ्यांची परिस्थिती काय राहणार आहे, या शेतकऱ्यांची परिस्थिती काय राहणार आहे, हा गंभीर प्रश्न भारतराव या ठिकाणी मोठ्या संख्येने. आपला जो या ठिकाणी कापसाचा भाव पडलेला आहे, आपल्या या ठिकाणी सोयाबीनची भाव पडलेला आहे ना, याचं कारण आयात.
राईट. आता तुम्ही एकदम बरोबर म्हणता. हे मोठ्या संख्येनं त्या ठिकाणाहून माल या देशामध्ये आला आणि म्हणून भारतातल्या शेतकऱ्यांचे पूर्णपणे भाव पडलेले आहेत. म्हणून हा जो करार अमेरिकेसोबत झालेला आहे, या कराराबद्दल अजूनही आपले अर्थमंत्री असेल ते मूग घेऊन गप्प आहेत. ते अजूनही पुढे येऊन या ठिकाणी खुलासा करत नाही आहेत. ते खुलासा केला पाहिजे अशी या ठिकाणी मागणी आहे सगळ्या शेतकऱ्यांची आणि सर्वांचीच. आणि आदरणीय राहुल गांधीजी हे विषय घेऊन या ठिकाणी सभागृहामध्ये भांडतायत की हा करार तुम्ही कोण्या अटीवर केला आणि का करार केला? एवढा भारतीय शेतकरी आधीच उद्ध्वस्त झालेला आहे. आज आपण बघायला गेलो तर भारतीय अर्थव्यवस्था पूर्णपणे अगोदरच डगमगायला गेली यांच्या व्यवस्थेमुळं आणि पुढचा तर शेतकरी कसा राहील हा गंभीर प्रश्न या ठिकाणी झालेला आहे. आजच तुम्ही बघा कसं तुम्हाला हे कसं यांना ढेप असेल, कसं असेल.
हा हो ना, 2021ला ढेपचा कटा झाला.
कितीला?
21ला.
2100ला.
21.
मग आता हे जे आपलं काय लिटर दूध जाते आपलं आता?
आता का 55-60 रुपये.
हा, म्हणजे काहीतरी फक्त.
नाही, नेमकं उरत काहीच नाही.
हा.
हे ढेपीच्या ह्याच्यातच चाललंय सगळं.
बघा, म्हणजे हा जो दूध उत्पादक शेतकरी आहे, याने या ठिकाणी कष्टातून एक एक पैसा जमा करून आज दूध व्यवसायामध्ये उतरलाय. त्याला त्याला ढेप आणि इतर गोष्टीचेच पैसे त्याला आणि स्वतःकडे एक रुपया उरायला तयार नाही. आणि वरून जर मोठ्या संख्येनं जर डेअरी प्रोडक्ट जर बाहेरून येत असतील तर हा शेतकरी कसा टिकेल हा प्रश्न या ठिकाणी पडलेला आहे. माझ्या शेतकरी बांधवांनो, हे मोदी सरकार आपल्याला संपवल्याशिवाय राहणार नाही. हे आपण उघडे डोळे करून पाहिलं पाहिजे, एवढंच मला या ठिकाणी म्हणायचं.